अशी बनवणार का ह्या लाकडाची?
मी बी केलंच असेल ना.
त्यात आम्ही आत्ता ना पाणी दाखवून त्यांना मका टाकलीत खायला. याला याला पण फ्रेश टाकली. सेटअप ओके झाला आपला कातला. मला वाटतं 12 12 डिग्री झाला असेल.
10-12.
10 12 10 12 10 12. काय माझ्या काय कसले थंडी वाजते वाईट.
काय आंबवण भिजवाय पाण्यात हात घातला का?
हा.
हा, हातच असं झालता काय.
अरे सगळे आहे ना, हे मेथी ना जवळपास 8-10 दिवसात निघत म्हणतात ती. आणि तिकडं पुढं मोकळं आहे. मग इथं अख्खी मका टाकून द्यायची. इथून इथून स्टार्ट करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. <laughs> सुपरस्टार बिकवा हमारे के लिए जाने के टाइम. तू एकदा गोठ झाला ना तेव्हा एकदा सांगत होता आम्हाला, तुमच्या काका तुझ्या आजोबांनी वाघ मारला.
नाही बाबा, मी चव्हाण, चव्हाण.
तू आडनाव काय? चव्हाण. मग तू आडनाव वाघ मारे पाहिजे होता ना. वाळलं तर ओके होईल ना. आणि याला फेविकॉल लावून याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास आपले चार्जिंग संपले वाटतं. एक मला वाटतं 12:30 वाजलेले, 12:30 वाजल्यात. आम्ही आत्ता ना पाणी दाखवून त्यांना मका टाकलीत खायला. याला याला पण फ्रेश टाकली. याची मका होती ना, ती याला डबल दोघांना डिवाइड करून टाकली आणि याला फ्रेश टाकली. मग असं एक पाय सोडून टाकला आणि या तांबड्याला एक मका टाकलीत. पाणी बिणी दाखवून पाणी पिली आज अर्धे अर्धी बादली पिली दोघं जण. अरे ते दादा चाललाय पेपरला. किती वाजता येणार मग तू आता परत?
4ला सुटणार आहे.
आणि जाणार किती वाजता? 1ला. मग आता 12:30, अर्धा तास मग मला तर टाकले लागेल. मग प्रणयला फोन कर ना, फोन करून ठेवा ना.
हो.
आपल्या रानात जातो आम्ही. ते मका लावायचं नियोजन.
तो आहे की तो आहे की जय?
हा. हा, मका लावायचं नियोजन करतो ना आम्ही.
ते नियोजन मला वाटलं आणायचा.
आमच्या वावरात लावतो ना मका. कशी किती राहतेत ना, नाही कशी त्याचं खाली कधी होत आहे, मग त्या हिशोबाने करून आपण लावू ना. सेटअप ओके झाला आपला कातला. फक्त आहे ना ही नेटवर बंद करायला बरं का, लय थंडी वाजते राव. आज किमान 7 वाजता किती डिग्री होतं? मला वाटतं 12 12 डिग्री झालं असेल.
10-12.
10 12 10 12 10 12. काय माझ्या काय कसले थंडी वाजते वाईट.
काय आंबवण भिजवाय पाण्यात हात घातला का?
हा.
हा, हातच असं झालता काय.
<laughs> वाकडं झालं का डायरेक्ट?
लय गार होतो. लय म्हणजे लय वाकडं झालं.
प्रणयला फोन लाव ना.
कुठं होता एवढं वेळ?
अरे काय बाबा, तिथं वरती ते टेस्ट टाकलं होतं.
हा का? रानात पण जायचं होतं. अरे जरा एखादं लावले आपल्याला त्या मका लावायची, ते रान मोकळं कर त्याला म्हणतं नाही का, तो झाल्यानंतर मोकळं ठेवू डायरेक्ट मका टाकून देऊ ना आपण.
हा हा. एवढं आहे.
मका जाईना आम्हाला 3 महिने ती.
चांगलं आहे की.
अरे अजून रोड जे रोड झाला असता रे.
मग?
अरे आमदार इथून होत होतं ना रोड.
हा.
लोक कशा नाही घेत पण लोकांना म्हणते की मिट्टीमधून जायचं ना त्यांना, मातीमधून माती पाय लागलं चांगलं असतं ना.
हा, तेवढं आहे.
<laughs> आजार होत नाही रे दुसरे, म्हणून त्यांनी म्हटलं की असं ठेवायचं.
शेतात गेल्यासारखं वाटणार नाही ना मग.
हा, नाही नाही, असं ठेवायचं मला.
हा मग.
आईचे हुशार. पावसाळ्यात तर गाडी काय पायी फासतात रे चांगलं, अडीच अडीच फूट खाली जाते.
एवढं आहे.
<laughs> 20-20 काळी फूट खाली काळी माती. मग
20 फूट बाबा.
हे काय शानी वावर नाही. काय लावलं? कांदा लावलं काय? हे काय महबूब, ये क्या है? ये क्या लगाया है? काय गहू? महबूब काय लय दिवसांनी दिसला तू. काय लावलं इथं? इथं काय लावलेलं? आयला मग आम्ही म्हणलो होतो की सारे लावा मग हे मका लावायला. अरे फादर कुठं आहे? आवाज द्या ना. कामात आहे का? कामात आहे. बरं चालेल. साईडला कोथिंबीर आहे का? हो, इथून आहे ना फक्त यांचं हे काय कांद्याचं रोप आहे इकडं. हे सारे सगळे आहे ना, हे मेथी ना जवळपास 8-10 दिवसात निघत म्हणतात ती. आणि तिकडं पुढं मोकळं आहे. मग इथं अख्खी मका टाकून द्यायची इथून. इथून स्टार्ट करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, जवळपास जवळपास 20-25 सारे असतील अख्खी. एवढ्यात मका लावल्या हटायची नाही लवकर. हा मागली कापणी चालू डेट फेकून द्यायची परत मका. पाण्याची पण आपली सोय आहे चांगली. इकडं पालक हे वाटतंय. चल म्हणजे 10 गुंठे वावर भेटते की आपल्याला लावायला परत मका. 10 गुंठे मका जर लावली ना साधारण मला वाटतंय 2 महिने जाते आणला मका ही. आणि मागली का आपण जेव्हा होईन ना त्याच्यानंतर परत फेकून द्यायची मका, जेणेकरून परत मागं रुटीन चालू होईल. मग असं सायकलनी चारा ठेवायचा, कारण विकत आणून परवडत पण नाही असं वाटलं. पण हे शौक आहे त्याच्यामुळं चाललंय सगळं. आता हे एकाची बैल नाही आहे, सगळ्या पोरांची, म्हणून त्यात माझं तर काहीच नाही, मी तर चकण्यावारी आहे फक्त. आपण फक्त ह्याला आहे रे ठेवायला, आपले वावर आहे म्हणून पोरांना मदत करतोय. एकाचं काम पण नाही ना, सगळी पोर आहे रे, त्याच्यामुळे होत आहे सगळं. बऱ्याच जणांना वाटतंय <laughs> मी व्हिडिओ बनवतो म्हणून माहीच वासर विसराय सगळं, माझं काहीच नाही याच्यात मुळात. तर मी तर माझं काहीच नाही, दोरी पण नाही एक सिंगल, बाकी सगळं त्या रितेशांचं आहे.
आपण फक्त आपलं वावर आहे एक ठिकाणी, मग म्हणलं की आपण पोरांना मदत करू, देऊन टाकू, म्हणजे जेणेकरून आपलं पण आपलं एक आवड आहे म्हणून चाललोय फक्त खेळ अक्का. तसं बघितलं तर घ्यायचं आपल्याला वासरू, पण आपण लेट येणार आहे, कारण की आपल्याला बरेच काम आहे आता राव. तावडं पण बरंच काम करायचं, त्याच्यामुळं आहे ना थांबलोय. रानातलं निवांत वाटतं का ना संतोष शेठ? बा आता टेम्परेचर भाई ऊन थांबलं तर ऊन लागतंय, पण झाडाखाली आलं कसलं भारी वाटतंय का नाही? हा, असं काहीतरी पाहिजे राव घर बिर. माझ्या डोक्यात ते चाललंय, डायरेक्ट रानात राहिलं यायचं. या 20 गुंठ्यात कसलं भारी घर होईल.
अरे घर एक नंबर नैसर्गिक निसर्गात डायरेक्ट.
हा ना, एक नाही दोन नाही कुणाच्या. आणि
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
<laughs> सुपरस्टार बिकवा हमाली के लिए जाने के टाइम किधर हमाली हो रही है?
चाललंय गवत कापाय.
कर जाते.
काय नाही, आपलं असंच टाइमपास माझ्यासोबतच.
टाकला दिवस. ए थांब जरा, थांब जरा. गाडी बंद कर, गाडी बंद कर, गाडी बंद कर.
हा.
तू एकदा गोठ्यात आलता तेव्हा एकदा सांगत होता आम्हाला, तुमच्या काका तुझ्या आजोबांनी वाघ मारला.
काय? नाही बाबा, मी चव्हाण, चव्हाण.
तू आडनाव काय? चव्हाण. मग तू आडनाव वाघ मारे पाहिजे होता ना. अरे किती खोटं बोलतो.
शपथ नाही बोललेलो.
कुठं चालल्या तुम्ही?
गवत कापायला.
रानात काय झाले?
गवत कापायला.
कोणसा गावात आहे?
हो, वाड्यावरलं.
का वाड्यावरच?
वाड्यावरलं. हा.
हिंदकी स्त्री संघर्ष बिकवा शेठ. तो नाव काय?
विवेक.
नाव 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 नाव.
विवेक.
अरे ते ते बिकवा बघ, ते विवेक नाव बघतो म्हणजे ते लिहाय पुरतंय.
विकवा चव्हाण. हा.
तुला म्हणतात काय?
बिकवा.
सही पकड़े हैं।
त्या बारक्या भावाचं नाव काय?
मंगरू.
मोठ्याचं नाव काय?
राज.
राजू, बिकवा आणि मंगरू.
त्याला विचार, त्याला विचार.
चौथा बरा ठेवणार नाही, शनी काढला असता तुम्ही. लय जणांनी वासर लय पडले ना, सगळ्या पोरांनी शेट ठेवलं होतं रे, सगळ्या पोरांनी ठेवलं होतं ना. लय जण म्हणले. आता आपला एक सबस्क्रायबरने फोन केला, 3-4 जणांनी फोन केला मला इंस्टाग्रामवर नंबर घेऊन. आणि आता जरा मला खरी ऑडियन्स भेटायला लागली माहिती का. लोक मला फोन बिन नंबर घेतात, फोन बिन करतात, म्हणतात लय भारी ब्लॉग बनतो. तेवढं समाधान.
आणि एक नंबर उलट माव चालू.
आपल्या काय टाइमपास चाललेलं आहे, आपण करत राहायचं. मेंबरी भारी राव, एखादा सेव तरी होते ऍटलिस्ट माहिती का. आता आपण किती फिरू सांगतो रे, एवढ्या वर्ष फिरलो पण एक फोटो नाही, सिंगल फोटो नाही राहिला.
एवढा हे लय अवघड.
सिंगल एक जेजुरीचा फोटो आहे माझ्याकडं 50 रुपयात असे काढलाय फोटो.
हा, तो आपण काढलेला.
तस काय काहीतरी चोरून बिरून बसवले मारून मारून आपल्या.
आयला. असं राव आठवणीसाठी लय भारी युट्यूब, खरं सांगतो.
मग काय
आता तर लोक लय कळायला लागले. अरे माझं पोरग पण सौरव जोशी बघतोय रे, ते कुणाली कुणाली म्हणते.
एवढं मग
आताचे पोर, आताच्या जनरेशनला जास्त जरा हे काय झाला, माइंड लय यायला लागलं ना.
एवढं आहे.
तसं आहे ना, सोशल मीडिया चांगलं पण आहे, वाईट पण आहे, फक्त आपल्या हातात आहे वापर कसं करायचं.
हा, आता काय आपल्या हातात आहे सोशल मीडिया वापरायचा कसा काय.
खरं आहे का नाही? आता ते चालत राहणारच. चौकस गेला तो तो इथून इथं जरा दगड लागतो ना गाडीला.
खालून टच होते
हा ना, ग्राउंड क्लिअरन्स कमी नाही आला, त्याच्यामुळे भीती वाटते.
कमी यायला.
रोड झाला असता ना 2 मिनिटात पार, मग लय भारी काम झालं असतं. वैन भविष्यात आपण काय एवढं नाही. ही वय वाटे रानात जायची.
काल तुझ्या आयला
इथं कुठं हार्डवेअर वाला आहे बघाय बाय बरं आपल्याला. होय, हार्डवेअर वाला बघ ना कुठंतरी खाली. माझ्याकडे वाला बघ एखादा.
का रे?
आपला एक्सा ब्लेड असो ना, एक्सा ब्लेड, एक्सा ब्लेड घे.
हा हा, एक ब्लेड.
हा, त्यांच्याकडून एक बनवून घ्यायचे जरा.
ओके.
गोड्याचे केस काढायचं नाही का, ब्रश नाही नीट लाव. चाळीशी बनवणार का ह्या
हा,
मी बी काहीतरी केलंच
लाकडाची?
बोकडी शिव.
असेल ना.
दादा बघा, पाच बघा खालचं. हा,
ओके. हा हा रे,
तुमचं पहिलं वर्ष असून दुसरं असू.
ते वर डोंगर आहे ना, ती ठाकरे बिकरे तिकडे
हा, माथ्या बसून राहते बाया या साईडला, इकडून माणसं.
लय लांबून ते खोलीतली लोक येतात.
आता मागच्या साईडला अख्ख्या बाया आहे,
अहो, ती सकाळी आले की संध्याकाळी जाणार.
सगळी माणसं उठवली तुम्हाला सांगतो तिथली.
हे आता जड आहे, वळलं वाळ हे वल्लय म्हणून असं वाटतंय का?
वल्ल्याला वेटच असतं बोकरीला, ज्यावेळेस वाटतं ते
हा हा हा, वाळलं तर ओके होईल ना.
आले आलं तो जोट्यावर तुम्ही अंदाज घेतला,
आणि याला फेविकॉल लावून याला.
तुमच्या जोट्यावर अंदाज घेतला ना तुम्ही.
हा ना, हा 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 हा, ते आहे ना, तो हलका आहे म्हणून म्हणलो.
आता जोटा वर्ष किती आलं हे कसं होतं, ताजं बनतं ना त्या टायमिंगला वल्लच आहे, पण मेन तुमचं जोटा हलकं आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही तुम्हाला.
हा हा का, बरं बरं.
मी त्या दिवशी तुम्हाला काय सांगितलं, गेल्या फेविकॉल चोळा.
नाही नाही, मला नाही सांगितलं, मी नव्हतो.
मी नव्हतो दुकानावर.
ते आमचा दुसरा होता एक जण, ते नाही काय म्हणला आता आम्ही फेविकॉल लावला असता की.
जो जो नेल्या ना लगेच फेविकॉल लावायचं, तस ठेवायची.
हा हा का,
तुमच्या इथलीच आहे शेवटी दिवस हगवण्याची तो ओमकार नाही का हगवणे त्याची सगळ्या बदल्या आली.
हा का, हा.
चल बोल, पोरगा आहे किती काय नाही ते तुलाही माहिती.
अजून नाही कोण नाही नाही
त्यांनी बनवून दिली आम्हाला शिवाटी. शिवाटीचं खालचं बनवलं आम्ही आत्ता, काय 10-15 मिनिटात तर बनवलं. ठेव. आणि आम्ही हे नवीन ब्रश बनवला असा. हे काय करायचं दाखवतो. हे लाकूड आहे ना, असं याच्यात खाचायचं नाही आता खड्डा करून आणि एवढं एवढं वर ठेवायचं, जेणेकरून डायरेक्ट ना गोड्याचे गॅस असायचं तोडता येईल.
सोडतोय.
यायला जवळपास 3:30 वाजले असं नाही आता. हो, 3:30 वाजलेत. लय उशीर झाला राव, यायलाच लय वेळ लागतोय.
लागला यायला.
आ?
यायला तास लागला आपल्याला.
एक एक तास लागतोय इकडे यायला राव चरवलीला. नाही वैतागतंय नाही ना, झोप लागली होती राव.
हा, तिथं मला पण लय झोप यायला लागली.
यायला वैतागलो रे. एक 3:30 वाजलेले, तिथे चहा घेऊ आणि चहा घेऊन परत जाऊ पुढं. मग परत आता एक तास लागणार जायला आम्हाला. यायला चला. गणेशला फोन केला, गणेशला म्हणलंय ना मकाची कुट्टी ने डायरेक्ट 10 किलो, 10-15 किलो नाही म्हणलं डायरेक्ट गोटे ठेव. तर आज आम्ही मका कापा गेलोच नाही. रितेश गेलाय कॉलेजला आणि मी आलो इकडे निघून, त्याच्यामुळे कोण नाही म्हणलं मग कुट्टी करण्यात काही अर्थ नाही. आणि बंटी पण बाहेर गेला नेमका. काय असे आयडिया इमर्जन्सीला कुट्टी परवडते माहिती का मग.
हा, तेवढा आहे बाबा.
अशी इकडची आणायची एक दिवसापुरती, म्हणजे रात्री पुरती आणायची. सकाळ उद्या आम्ही सकाळ सकाळी ना कापायला जायला लागणार आहे आम्हाला मका.